नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. सुरुवातीला सर्वांना हॅपी गुढीपाडवा. आणि आपण आज जी रेसिपी बनवणार आहे ती आपण गुढी ज्यावेळेस उभारतो, पाडव्याच्या दिवशी जी गुढी उभारतो तिला आपण साखरेची गाठी घालतो आणि त्याची जी रेसिपी आहे ती आपण घरीच बनवायची आहे आणि आपण विकत आणतो आणि ती घालतो. पण आता आपण ही घरीच त्याची रेसिपी बनवणार आहे आणि खूपच सोपी आणि इझी रेसिपी आहे, म्हणून मी जी रेसिपी आहे ती पाडव्याच्या अगोदर बनवलेली आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही जी रेसिपी आहे ही आपण ॲप्पे पॅनमध्ये बनवणार आहे. तो त्यामध्ये मी बनवणार आहे. तुमच्याकडे जर ॲप्पे पॅन नसेल तर तुम्ही वाट्यांमध्ये सुद्धा हा बनवू शकता. वाट्या घेऊन किंवा ताटावर सुद्धा सेपरेट सेपरेट करून तुम्ही या गाठी बनवू शकता. आता हा जो दोरा आहे तो दोरा आपण स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हा स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण कलरमध्ये म्हणजे रंगीत अशी गाठी बनवणार आहे. आता जे आहे पॅन आहे याच्यावर आपण थोडं थोडं तूप घालून मी लावणार आहे. या भांड्याला थोडंसं तूप लावणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे तूप लावून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपण जो दोरा आहे तो यामध्ये आपण व्यवस्थित टाकून घेणार आहेत. दोरा जो आहे तो थोडासा जाडसर असा दोरा घ्यायचा आहे आपल्याला, किंवा सिंगल जर दोरा असेल तर तो डबल करून घेतला तरी चालेल. आणि असं आपण हे भांड्याला तेल लावून घेतले, यामध्ये मी असा दोरा पसरून घेते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे पसरून घेणार आहे. आणि जे हे आप्पे जे आहे ते सर्व जे आहे ते 9 आहेत आणि याचं 9 याच्यावर मी असा दोरा टाकून घेणार आहे. आपण हे आधीच ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जो वेळेस आपले गाठीचा पाक तयार होईल तो झटपट झटपट टाकावा लागतो. म्हणून आपण हे सर्व तयारी आधी करून घ्यायची आहे. आता यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतले. पाणी थोडंसं कमीच घेतले. आता हे सर्व जे आहे साखर विरघळेपर्यंत आपण हे असं ढवळत राहायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे ढवळत राहायचं आहे. 5-1 मिनटंसुद्धा लागत नाही याच्यासाठी. बघू शकता असं मी ढवळत राहणार आहे सारखं, जेणेकरून आपली साखर जी आहे ती खाली टाकणार नाही, म्हणून आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. आणि आता हे जे आहे असं त्यावर थोडीशी अशी साखरेची जी मळी असते ती येते आणि त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे, जेणेकरून ती मळी जी आहे ती सर्व अशी वर येईल आणि आपण ती काढून घेऊया. 2 चमचे आपण यामध्ये दूध घालणार आहे.
बघू शकता आपण 2 चमचे यामध्ये दूध घातलंय आणि यानंतर ना यामध्ये असा थोडासा दिसत आहे ते फेसासारखे ते आपण साईडला काढून घेणार आहेत. म्हणजे ते मळी जे आहेत ते साखरेची जी मळी झाली आहे ती आपण आता ती साईडला अशी काढून घेणार आहेत. बघू शकता असं आपण चमच्याच्या साहाय्याने अशी जी मळी आहे ती साईडला काढून घ्यायची आहेत. आता यानंतर ना आपण यामध्ये फूड कलर टाकणार आहे. ऑरेंज फूड कलर मी यामध्ये टाकला आहे आणि तो कलरसुद्धा यामध्ये मिक्स झाला आहे. तुम्हाला जसा हवा असेल तो कलर तुम्ही टाकू शकता किंवा व्हाईटसुद्धा तुम्ही करू शकता. गाठी ज्या आहेत त्या व्हाईट जरी ठेवल्या तरी चालेल किंवा वेगळासुद्धा फूड कलर तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी जो फूड कलर टाकला आहे तो ऑरेंज टाकला आहे आणि थोडा जास्त टाकला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला जो गाठी आहे ते ह्या कलरच्या गाठी तयार होणार आहेत. आपण अजून थोडासा साखर जी आहे तिथं आपलं जे थोडंसं घट्टसर होऊन देणार आहेत आपण हे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि सारखं ढवळत राहायचं आहे. कलर टाकल्यावर सुद्धा आपण थोडा वेळ असं ढवळत राहणार आहे. हा जो आपल्यावर बुडबुडे येत आहेत त्याचे हे जे कमी झाले थोडेसे कमी होतील आणि मग आपण हे जे आहे आणि याचा आपण आता पाक जो आहे तो चेक करून बघणार आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं पाक जो आहे तो चेक करून बघणार आहे. आपल्या ज्या ह्याचे जर असा पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा असा गोळा तयार होतो. याच्यावरून लक्षात येतं की आपल्या ही जो पाक जो आहे तो हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. त्यासाठी आपण एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडासा थेंबा जो आहे तो टाकून बघायचा आहे याचा. बघू शकता अशा प्रकारे मी डिशमध्ये पाणी घेतलं आहे आणि आपला जो आहे अजून थोडासा कच्चा पाक आहे थोडासा होऊन देणार आहेत आपण. थोडासा एखादा मिनिट फक्त आपण हे थोडंसं गरम होऊन देणार आहे आणि आपला हा पाक जो आहे तो तयार झाला आहे. आता आपण हा जो पाक आहे तो यामध्ये घालून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आपण हे आणि हे संपूर्ण अशा 9 गाठी याच्या आपल्या ह्या तयार होणार आहेत आणि 5-1 मिनिटामध्ये लगेचच हे थंड होणार आहेत आणि लगेचच आपल्या ह्या साखरेच्या गाठी ज्या आहेत त्या तयार होणार आहे.
बघू शकता अशा प्रकारे दोरासुद्धा मी त्यामध्ये थोडासा डीप करून घेतला आहे आणि आपल्या ज्या या गाठी आहेत त्या तयार झाल्या आहेत. थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या या गाठी ज्या आहेत त्या तयार झाल्या. या अशा मी लगेचच त्या निघतायत, बघू शकता तुम्ही. ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि या गुढीपाडव्याला तुम्ही ही साखरेची गाठ जी आहे ती तयार करा, म्हणजे ही साखरेची माळ जी आहे ती तयार करा. बघू शकता अशा प्रकारे आपली ही साखरेची माळ जी आहे ती तयार झाली आहे. सोपी आणि इझी रेसिपी आहे ही, बघू शकता छान असं आपली ही तयार झाली आहे. बघू शकता उलट्या साईडने मी ठेवली आहे, ती छान असे तयार झाली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.